कसं काय मंडळी, आज आपण बनवणार आहोत लाल चटणी. खायला एकदम स्वादिष्ट. तुम्हाला एक सिक्रेट सांगणार आहेत. सगळ्यात आधी घेऊ एक वाटी बेसन, त्यानंतर घ्यायचं एक चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा ओवा, एक चमचा लाल तिखट, एक लसूण सोललेला. सगळ्यात आधी आपण बेसनामध्ये टाकणार आहोत हळद. सिंपल आणि सोपी रेसिपी. त्यानंतर आपण टाकणार आहोत मीठ, त्यानंतर घ्यायचा आहे ओवा, हातामध्ये टाकायचा, कुस्करायचा आणि सोडून द्यायचा. आता हे आपण एकत्र करून घेऊयात सगळं. चटणी कुरकुरीत होण्यासाठी मी तुम्हाला एक सिक्रेट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं पाणी आणि कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवून आपण एकदम ना जादा पातळ ना जादा घट्ट असं आपण एक मिक्सचर तयार करून घेणार आहोत. आणि हे एकजीव झालेलं आहे सगळं. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी बनवायची तुम्ही पण. हे बघा, चमच्याने असं टाकलं तरी एकदम व्यवस्थित. आता हे मिश्रण आपण तेलामध्ये टाकणार आहोत आणि हेच आहे आपलं सर्वात मेन सिक्रेट, आपली चटणी कुरकुरीत होण्यासाठीचं. चटणी आपल्याला कुरकुरीत कशामुळे लागते, तर आपण हे बेसनाच्या कुरमुडे तयार करून घेणार आहोत तेलामध्ये टाकून. तर असं बेसन टाकायचं आहे आणि झारीनं त्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम झटपट असं तयार झालंय आणि या गोष्टीमुळेच आपली चटणी एकदम कुरकुरीत लागणार आहे. तर हे होतं या लाल चटणीचं मेन सिक्रेट. आता आपण बघूयात पुढची प्रोसेस. आता ह्या कुरमुडे तयार झाल्यानंतर ना काय करायचं ते बघूयात. आता आपण कुरमुडे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि मिक्सरच्या आपल्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. ह्या कुरमुड्या हातानेच सगळ्या कुस्करून बारीक केलेल्या आहेत आणि आता आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट. तुमच्या चवीनुसार जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त टाका. त्यानंतर ना लसूणच्या पाकळ्या, त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता आपण मिक्सरचं झाकण लावून मिक्सरवरती याला बारीक करून घेणार आहोत आणि तयार आहे आपली लाल चटणी. खायला एकदम स्वादिष्ट आणि सुगंधी. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.